नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईलचा पण त्याहीपेक्षा चवदार आणि पौष्टिक असा daltadka. घरीच बनवतोय त्यामुळे तो अतिशय उत्तम होणार आहे. यासाठी आपण काय करायचे, डाळी घ्यायच्या आहेत. मी 2 चमचे मूग डाळ घेतली आहे, 1 चमचा चणा डाळ घेतली आहे कारण ती पचायला थोडीशी जड असते. 1 चमचा मी तूर डाळ घेतली आहे कारण तिने पित्त होतं, आणि 1 चमचा मसूर डाळ घेतली आहे, त्याने चव अतिशय सुंदर येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त मूग डाळ आणि मसूर डाळ यांचाही daltadka आरामात बनवू शकता, किंवा मग या सर्व मिक्स डाळींचाही daltadka अतिशय उत्तम लागतो चवीला. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे. या सर्व डाळी 2 ते 3 पाण्याने छान धुवून घ्यायच्यात, कारण यामध्ये पावडर घातलेली असते, ती सगळी स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर कुकरमध्ये काढून घ्यायचे. आता कुकरमध्ये पाणी किती घालणार, तर आपण जे सर्व साहित्य घेतले ते जर वाटीने मोजून घेतलं तर त्या वाटीच्या मापापेक्षा दुप्पट पाणी घालून घ्यायचे. मग त्यानंतर 1 टोमॅटो घालायचा आहे, चवीनुसार तुम्ही हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, हळद घालायची आहे, जिरं घालायचे, हिंगही घालून घ्यायचं आहे कारण यामध्ये चणा डाळ आहे. नंतर त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे, त्यामुळे डाळीची चव अतिशय सुंदर येते. यानंतर ही एक ट्रिक आहे छोटीशी, जर आपण कुकरच्या झाकणाला तेल लावून घेतलं तर डाळीमधून जे पाणी वगैरे बाहेर येतं शिट्टीतून, ते पाणी बाहेर येत नाही, आलं तरी अगदी थोडंसंच येतं. ठीक आहे, फोडणी द्यायला घ्यायची आहे कढईमध्ये. फोडणी फक्त तुपाची द्यायची आहे, तुपाच्या फोडणीमुळे डाळ अतिशय चवदार होते. फोडणीमध्ये हिंग घालून घ्यायचा आहे, नंतर मोहरी घालायची आहे. मोहरी थोडीशी तडतडली की मग यामध्ये जिरं घालायचे, जिरंही थोडंसं परतवून मग आलं आणि लसूण हे घालून घ्यायचे. मी आलं किसून घेतलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं लसणाची पेस्टही वापरू शकता. हिरवी मिरची मी मोठीच घातली आहे, कारण जर कोणाला नको असेल तर तुम्ही ती साईडला करू शकता. कांदा घालायचा आहे आणि टोमॅटोही घालून घ्यायचा आहे. या सर्व भाज्यांसाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मीठ अगोदर आपण डाळ शिजवण्यासाठी जे पाणी ठेवलं होतं त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. फोडणीमध्ये हळद आणि गरम मसाला आवर्जून घालायचा आहे, यामुळे daltadka बनवतो त्याला खूप सुंदर हॉटेलपेक्षाही छान अशी चव येते. हे सर्व परतवून झालं की मग त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, एक अर्धा चमचा किंवा एखाद चमचा. नंतर आपण शिजवून घेतलेली डाळ तुम्ही बघू शकता की अतिशय सुंदर शिजलेली आहे. ही डाळ घालून घ्यायची आहे. मी 4 शिट्ट्या घेतल्या होत्या, 2 शिट्ट्या फुल गॅसवर आणि 2 शिट्ट्या मध्यम गॅसवर. खूप छान डाळ शिजते, जास्त वेळही लागत नाही. ठीक आहे, यानंतर डाळ परतवून घ्यायची आहे थोडीशी आणि मग पाणी घालून घ्यायचे, पण पाणी गरमच घालायचे. ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवली आहे ना त्याच कुकरमध्ये पाणी गरम व्हायला ठेवायचे आणि ते पाणी घालून घ्यायचे. पण हो, डाळीची कन्सिस्टन्सी तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्या घरात डाळ कशी आवडते त्यानुसार तुम्ही डाळीची कन्सिस्टन्सी ठरवू शकता. कारण daltadka द्यायचा आहे आपल्याला, मग तो घट्टच पाहिजे हॉटेलसारखा असं काही नाही आहे. आपल्या घरात जसं खात असेल तसं तुम्ही करू शकता.
तडक्यासाठी तूप घ्यायचे, जिरं, लसूण आणि कोथिंबीर घालायची आणि पाव चमचा यामध्ये घालायची काश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर अतिशय सुंदरही लागते चवीला, शिवाय कलरही छान येतो. नंतर 2 बेडगी मिरच्या घेतल्या आहेत मी. तुमच्याकडे जर काश्मीरी मिरची असतील तर त्याही तुम्ही घालू शकता. नंतर हे सर्व फोडणी आपण डाळीवर घालून घेणार आहोत. 1-2 मिनिट अशीच डाळ उकळवून घ्यायची आहे. यानंतर त्यामध्ये घालायची बारीक कापून कोथिंबीर घालून घ्यायची. त्यामुळे चवही अतिशय सुंदर येते आणि कोथिंबीरचा जो वास आहे त्यामुळे डाळ अतिशय सुंदर तयार होते. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. यासोबत मी बनवली होती मसाला भेंडी, त्याची रेसिपी उद्या आपल्या चॅनलवर अपलोड होईल. तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.